Breaking news आहे थेट पश्चिम बंगालमधून. अपराजिता हा कायदा एकमतानं मंजूर झाला आहे. तर पश्चिम बंगालमध्ये अपराजिता कायदा एकमतानं मंजूर झाल्याची माहिती आहे. जिल्हा स्तरावरती अपराजिता टास्क फोर्स स्थापन केली जाणार आहे. तर बलात्कारातील दोषीला मृत्यूदंडाच्या शिक्षेची तरतूद या कायद्यात आहे. तर पश्चिम बंगालमध्ये अपराजिता कायदा हा एकमतानं मंजूर झालाय. पश्चिम बंगालमध्ये हा एक निर्णय घेण्यात आलाय. जिल्हा स्तरावरती अपराजिता टास्क फोर्स या स्थापन केल्या जातील आणि बलात्कारातील दोषीला मृत्यूदंडाच्या शिक्षेची तरतूद आहे. तर महिलांच्या सुरक्षेसाठी हा कायदा खरं तर मंजूर करण्यात आलाय. कोलकाता बलात्कार प्रकरणानंतर देशभरातून संताप व्यक्त केला जात होता आणि याच घटनेमुळे महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आला होता. अशातच पश्चिम बंगालमध्ये हा एक महत्त्वाचा कायदा मंजूर करण्यात आला आहे. छत्तीस दिवसामध्ये तपास पूर्ण करण्याचे याचं उद्दिष्ट देखील असेल. शिवाय विविध ठिकाणी यावेळेस तपास केला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल आहेत आपल्यासोबत. महेश, आपण पाहतोय अतिशय चांगला निर्णय म्हणावा लागेल. नेमकं काय आहे या कायद्यामध्ये?
आठ आणि नऊ ऑगस्टच्या रात्री आरजी मेडिकल कॉलेज, जे पश्चिम बंगालमधला आरजी मेडिकल कॉलेज आहे, या ठिकाणी प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येनंतर सातत्याने आंदोलनं झाली आणि या आंदोलनाचे पडसाद मोठ्या प्रमाणात देशभर पाहायला मिळाले होते.
हम्म हम्म
आता पश्चिम बंगाल विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी ममता सरकारमधील कायदा मंत्री मेलॉय घटक यांनी बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करून घेतलेलं आहे.
हम्म
याला अपराजि अपराजिता महिला आणि मुले विधेयक असं नाव देण्यात आलेलं आहे आणि या विधेयकानुसार पश्चिम बंगालमध्ये आता बलात्काराचा गुन्हा होत असेल तर दोषीला दहा दिवसातच फाशीची शिक्षा द्यावी लागेल आणि प्रकरणाचा तपास केवळ छत्तीस तासात पूर्ण करावा लागेल असं हे विधेयक आहे.
हम्म
हे विधेयक मंजूर करण्यासाठी दोन सप्टेंबर पासून दोन दिवस विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते आणि अपराजिता हे विधेयक मांडल्यानंतर हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या अधिवेशनाच्या दरम्यान हे जे विधेयक मंजूर झालेलं आहे याची आता राज्यपालांकडे विधेयक पाठवून त्याची अंमलबजावणी केली जाईल.
निश्चितच महेश, त्यामुळे कधी अंमलबजावणी होते हे बघावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पश्चिम बंगालमध्ये अपराजिता कायदा एकमतानं मंजूर झालाय. खरं तर छत्तीस दिवसात तपास पूर्ण करण्याचं हे विधेयक आहे आणि या विधेयकात ही तरतूद देखील आहे. तर जिल्हा स्तरावरती टास्क फोर्स देखील स्थापन केल्या जातील आणि त्यानंतरच दोषीला मृत्यूदंडाच्या शिक्षेची देखील तरतूद आहे.